देवगडराजा तालुका व सिंदखेडराजा तालुक्यातील अवैध उत्खनन करणाऱ्या रेती माफियावर आपण ठोस कारवाई करणारच, अशी ठाम भूमिका उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी घेतल्यानंतर सतत 5 दिवसाच्या परिश्रमानंतर महसूल विभागाला या अवैध उत्खनन करणाऱ्या तीन बोटी नष्ट करण्यात यश प्राप्त झाले आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
जिल्ह्यात बोकाळलेल्या रेतीच्या अवैध उत्खनन व वाहतुकीला लगाम लावण्यासाठी महसूल प्रशासन प्रयत्नशील असले तरीही या यंत्रणेला गुंगारा देण्यात रेती माफियाही काही कमी नाहीत. चक्क खडकपूर्णा प्रकल्पाच्या पात्रात पाठलाग केल्यानंतरही रेती माफियांनी महसूलच्या पथकाला चकमा दिला. दरम्यान तीन बोटी उद्ध्वस्त करत रेती माफियांचे कंबरडे मोडण्यात महसूलच्या पथकाला 21 मे रोजी यश आले आहे. माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा व माननीय उपविभागीय अधिकारी सिंदखेडराजा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रवीण धानोरकर, तहसीलदार सिंदखेडराजा यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये मौजे चिंचखेड येथे वाळूचे अवैध उत्खनन करणाऱ्या तीन बोटी व त्यांचे साहित्य आणि पाईप्स नष्ट करण्यात आले. सदरील कामगिरी नायब तहसीलदार देवगडराजा श्रीमती प्रांजल पवार यांच्या उपस्थितीत मंडळ अधिकारी रामदास मांटे, मंडळ अधिकारी इप्पर, मंडळ अधिकारी वायडे व तलाठी सरिता वाघ, ज्योती लोखंडे, PD Burkul, PT Jaybhaye, SS Wakode, ST Hande, MK Jarwal, SA Deshpande, Akash Kharat, Tejas Shete, Kotwal Vitthal Harne, Kotwal Akash Magade, वाहनचालक NB Ubale व वाहनचालक चव्हाण यांनी पार पाडली. सदरील कार्यवाही दरम्यान बोटीचा शोध लावण्यासाठी जिल्हास्तरीय कार्यालय बुलढाणा येथील आपत्ती व्यवस्थापन यांच्या शोध व बचाव पथकाच्या प्रमुख SSI Tarasingh Pawar व त्यांचे सहकारी SC Rashid Patel, Shrikant Gade, Sandeep Patil, Amol Wani, Gulabsingh Rajput, Salim Barde, Pradeep Sonawane व संतोष साबळे यांनी परिश्रम घेतले. परंतु बोटीचा नायनाट करत असताना सदरू बोटी कोणाच्या मालकीच्या होत्या याची माहिती घेऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित होते. याशिवाय या ठिकाणावर बोटी येईपर्यंत महसूल विभागाने झोपेचे सोंग घेतले होते की काय, अशा स्वरूपाच्याही काही प्रतिक्रिया तिथील नागरिकांमध्ये ऐकायला मिळाल्या. परंतु एस.डी.ओ. प्राध्यापक संजय खडसे यांनी वाळूचे अवैध उत्खनन करणाऱ्यावर आपण कारवाई करणारच ही ठाम भूमिका घेतल्याने 5 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर महसूल विभागाला हे यश मिळाले आहे.